सांगली वालचंदमधील हेलिपॅड खर्चाची वसुली करा, शंभोराज काटकर. गुन्हेगारी रोखा, आकडेवारीचा खेळ नको. कोल्हापूर येथील नियोजित विमानतळ परिसरात 3 हेलिपॅड असताना वालचंदमध्ये परवानगी नसताना हेलिपॅड करण्याचा घाट घालण्यात आला. यासाठी कोट्यवधींचा खर्च करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर यांनी हा अट्टहास का केला, याचे निलंबन करून खर्चाची वसुली झाली पाहिजे, अशी मागणी शिवसेनेचे ठाकरे गट जिल्हाप्रमुख शंभोराज काटकर यांनी पत्रकार परिषदेत केली. तसेच नशामुक्त भयमुक्त अभियान रोखण्यात पोलीस आणि प्रशासन उभे राहिले. सांगलीत गुन्हेगारीने कळस गाठलेला असून दररोज खून, हल्ले, बलात्काराच्या घटना घडत आहेत. पोलीस अधीक्षक मल्टीनॅशनल कंपनीप्रमाणे गतवर्षीची तुलना करण्यात व्यस्त आहेत. गुन्हेगारी रोखण्यासाठी ठोस पावले उचला, अन्यथा आम्हीच पोलीस ठाणे चालवू, असा इशारा यावेळेस त्यांनी दिला आहे. काटकर यांनी म्हटलं आहे की सांगलीत गुन्हेगारीबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्याची मागणी नाकारण्यात आली. आम्ही सांगलीकरांना स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. उलट आमच्यासह स्थानिक पोलिसांना नोटीस बजावण्यात आली. मग मुख्यमंत्र्यांच्या जीवास धोका निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर सरकार अधिकाऱ्यास अभय का दिले जाते? वालचंद महाविद्यालयात हेलिकॉप्टर उतरवण्यास सुरक्षेच्या कारणास्तव बंद आहे, पण या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याच ठिकाणी हेलिपॅड करण्याचा आग्रह केला. त्यासाठी 2 ते 2.5 कोटींचा निधी खर्च केला, कारण संस्थेतील काही नातेवाईकांसाठी हा घाट घालण्यात आल्याचा संशय आहे. जनतेच्या पैशांची उधळपट्टी केलेली असून तातडीनं या अधिकाऱ्यांची खातेनिहाय चौकशी झाली पाहिजे, तसेच निलंबनाची कारवाई करून वसुली केली पाहिजे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाणार आहे, असंही ते म्हणाले. सांगली गुन्हेगारी वाढत असताना पोलीस अधीक्षक आकडेवारीचा खेळ करत आहेत. मल्टीनॅशनल कंपनी चालवतात का पोलीस दल हे कळत नाही. सामान्य नागरिकांना सुरक्षित वाटण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याऐवजी आंदोलकांचा आवाज दाबण्याचं काम केलं जातं. जनतेला सुरक्षित करा, अन्यथा आम्हीच पोलीस दल चालवू.
चे मुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis हे मागच्या आठवड्यामध्ये सांगली आणि कोल्हापूरच्या दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यावर येत असताना त्यांच्या हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यामध्ये आणि त्यांच्या सुरक्षेची व्यवस्था करण्यामध्ये त्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याचं काम सांगलीतील काही अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. ज्या वालचंद कॉलेजला हेलिकॉप्टरची परवानगी नसताना त्या वालचंद कॉलेजमध्ये हेलिपॅड तयार करायचं, महाराष्ट्र शासनाचे अधिकृत कोल्हापूरच्या विमानतळावर 3 हेलिपॅड तयार असताना खाजगी शिक्षण संस्थेमध्ये हेलिकॉप्टर उभा करायचं आणि आपल्या संस्थेत नेऊन आपल्या त्या कॅम्पसमधला रस्ते करून घ्यायचे, असा उद्योग काही अधिकाऱ्यांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे अधिकारी हे काम करतायत त्यांच्या मातोश्री या संस्थेमध्ये संचालिक आहेत आणि ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना भयमुक्त अभियान आणि नशामुक्त अभियानाच्या माध्यमातून आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे मागितली होती, मात्र ही वेळ आम्हाला देण्यात आली नाही.
उलटपक्षी आम्ही जे आंदोलक आहोत, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, नागरिक जागृती मंच याच्या प्रमुख लोकांना यांनी स्थानबद्ध करून ठेवलं मुख्यमंत्री येऊन जाऊस्तोवर. आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी SANGLIच्या साखर कारखान्यासमोर पालकमंत्री हटाव, जिल्हा बचाव, नशामुक्त SANGLI, भयमुक्त SANGLIचे फलक झळकावले. म्हणून संजयनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणाऱ्या पोलिसांना या कार्यालयानं जिल्हा पोलीस प्रमुखांनी शोकॉज नोटिसा काढलेल्या आहेत. त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारलेला आहे. कर्तव्यात कसूर केली म्हणून नोटिसा दिलेल्या आहेत. मग जर तुम्हाला नुसता फलक दाखवले म्हणून कर्तव्यात कसूर होत असेल, निवेदन देणार आहेत म्हणून मुख्यमंत्र्यांच्या जीवाला धोका निर्माण होत असेल, तर ज्या वालचंद कॉलेजच्या परिसरामध्ये हे हेलिकॉप्टर उतरवायचा अट्टहास घातला होता, त्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये शासनानं हेलिकॉप्टर उतरवायला बंदी घातलेली आहे आणि त्याच्या पुरावे आपल्याकडे आहेत. महाराष्ट्रातलं जन्माला आलेले आणि केंद्रातलं नेतृत्व करणारे आदरणीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हेलिकॉप्टरला इथं बंदी घातली होती. याच वालचंद कॉलेजचे सर्वेसर्वा अजित गुलाबचंद यांच्या हेलिकॉप्टरला इथं बंदी घातली होती. मात्र मुख्यमंत्र्यांचंच हेलिकॉप्टर इथं का उतरवायचं याचा अट्टहास का? जर आंदोलक बोर्ड घेऊन रस्त्यावर उभारले तर मुख्यमंत्र्यांच्या जीवितास धोका होतो. तर वालचंद कॉलेजच्या अर्धा किलोमीटरच्या जवळच्या परिसरामध्ये, 300 मीटरच्या परिसरामध्ये एवढी मोठी झाडे आहे, 4 सबस्टेशन आहेत, तिथं त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकत नव्हता का? मग याची जबाबदारी कोण घेणार? मुख्यमंत्र्यांचा जीव जर तुम्ही धोक्यात घालत असाल तर ह्या गोष्टी फार गंभीर आहेत. तुम्ही स्वतःच्या संस्थेमध्ये आणण्यासाठी तुम्ही काही करणार आहात का? सत्ताधारी पार्टीनं नुसता विरोधक आंदोलन करतायत म्हणून नव्हे, तर सत्ताधारी पार्टीनं शानपणानं राहिलं पाहिजे, यासाठी ही माझी पत्रकार परिषद आहे. आणि मुख्यमंत्र्यांचा जीव धोक्यात घालणाऱ्या अधिकाऱ्यावर या वालचंदच्या कॅम्पसमध्ये असणाऱ्या केलेल्या 2-2.5 कोटीच्या रस्त्याच्या भूमिकेवर कुणाची परवानगी घेतली होती, यासाठी टेंडर कोणी काढले होते, याला प्रशासकीय मान्यता कोणी दिली होती, मग हे रस्ते कसे केले गेले? जर ह्या सगळ्या मान्यता नसतील तर मग हा झालेला खर्च हा त्या अधिकाऱ्याच्या खिशातून महाराष्ट्र शासन, राज्य शासन, जिल्हा प्रशासन, बांधकाम विभाग या अधिकाऱ्याच्या पगारातून वसूल करणार आहे का? हा माझा प्रश्न आहे. आणि या माणसाला ताबडतोब निलंबित केलं गेलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या जीविताशी खेळ करणाऱ्या माणसाची गय न करता याची SIT मार्फत चौकशी केली पाहिजे, अशी मी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून आज आपल्याकडे मागणी करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.